ajitpawar आंचा बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी पराभव करतील, विधानसभेच्या तोंडावर संजय राऊतांचं मोठं भाकीत. यंदाच्या अर्थसंकल्पात महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे आणि या योजनेची सध्या राज्यभरात जोरदार चर्चा असून विरोधकांनी या योजनेवरून महायुती सरकारला जोरदार निशाणा साधलाय. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लाडकी बहीण योजनेवरून थेट अजित पवारांचा बारामतीत लाडक्या बहिणी पराभव करतील असं वक्तव्य केल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले. सोमवारी महायुतीमध्ये असलेले अपक्ष आमदार रवी राणा यांनी लाडकी बहीण योजनेवर बोलताना यंदाच्या निवडणुकीत जर तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला तर या 1500 रुपयांचे 3000 रुपये होतील, पण जर आशीर्वाद दिला नाही तर मी पण तुमचा भाऊ आहे, हे 1500 रुपये परत घेईन असं वक्तव्य केलं होतं. रवी राणा यांच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर संजय राऊत यांनी रवी राणा यांच्यासह महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल केला.
पराभूत झाल्यामुळे.
ajitpawar म्हणाले की आम्हाला पुन्हा निवडून द्या, लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष चालू ठेवू. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ तोच आहे की लाडकी बहीण योजना ही चांगल्या हेतून आणली नसून फक्त मतं महिलांची मिळावीत, विकत घ्यावीत या हेतून आणलेली आहे. ajitpawar हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत होतात. बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी बरं का, या त्यांना पराभूत करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे गद्दार आमदार, गद्दारांविषयी म्हणतो, पुन्हा विधानसभा दिसणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच त्यांचा पराभव करतात. या लाडक्या बहिणी एवढा लाचार नाहीये. हे जे सगळे आहेत बोलणारे हे सरकारी लोचक मजनू आहेत बरं का, तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. सरकारी पैशाची उधळपट्टी, भ्रष्टाचार, आमदारांना 50-50 कोटी रुपये, खासदारांना विकत घ्यायला 100-100 कोटी रुपये, नगरसेवकाची किंमत 5-5 कोटी रुपये पक्षांतरासाठी, आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये, ते सुद्धा मत दिलं नाही तर काढून घेऊ या धमक्या. ही या महाराष्ट्राची अवस्था आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.